तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय भाजपच्या राजकारणासंदर्भामध्ये. भाजपचे ज्येष्ठ नेते, वरिष्ठ पदाधिकारी आणि नेहमीच भाजपच्या वेगवेगळ्या विषयांवर ते नेहमीच बोलत रोखठोक भूमिका मांडत असतात वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आणि भाजपची बाजू जी आहे जोरदारपणे मांडण्याचा प्रयत्न करतायत. थेट जातोय दीपक बेहरे, भाजपचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, निवडणुका येत आहेत, कशा पद्धतीने तयारी सध्या सुरू झाली? भाजपच्या गटामध्ये नेमकी काय सुरू आहे सध्या तरी निवडणुकीच्या निमित्ताने?
निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाची कालच बैठक झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी काल सर्व जे राजकीय विभाग आहेत, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि कोकण विभाग असेल, अशा सर्व विभागांच्या बैठका घेतल्या.
कोकण विभागाचे,
काल उत्तर रायगड, दक्षिण रायगड या दोन संघटनात्मक जिल्ह्यांची बैठक झाली. त्याच्यामध्ये नुसतं विभागशहा नाही तर नगरपालिकानुसार, जिल्हा परिषदेनुसार आणि विधानसभानुसार असा त्यांनी त्याचा आढावा घेतला. पक्षाला मागच्या निवडणुकीत पडलेली मतं, मागच्या निवडणूक आलेले सभासद मध्ये पक्षांतर झाली, आता ते कुठल्या पक्षात आहेत, थोडी डिटेल त्यांनी काल चर्चा केली आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपापल्या विभागाचं निवेदन केलं. कर्जत नगर परिषद निवेदन हे मला काल सांगितलं होतं. कर्जत नगर परिषदेची स्थिती आहे ते मी माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर ठेवली.
पक्षाकडे
दोन तीन दिवसांनी पुन्हा माननीय चव्हाण साहेब हे बैठक घेणार आहेत, कारण चव्हाण साहेबांना इथं डिटेल माहिती आहे, देवेंद्रजींना डिटेल कदाचित माहीत नसेल, पण चव्हाण साहेबांनी काम केलं आहे पालकमंत्री म्हणून. आणि मग पुढील जी आहे रणनीती आपला पक्ष ठरवणार आहे.
पण मूळ मुद्दा असा आहे की स्थानिक पातळीवरचे जे सगळे अधिकार जे आहेत ते भाजपला देण्यात आले, म्हणजे सगळ्याच पक्षांनी दिलेले आहेत. पण भाजपने पण काल ठरवलेलं आहे की जे कार्यकर्त्यांना योग्य वाटेल, जर सन्मान होणार असेल ते सगळे अधिकार तुम्हीच घेऊन टाका. अप्रत्यक्षपणे काही सांगितलेलं, कसं पाहताय, म्हणजे आता काय ठरलंय का?
कालच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्हाध्यक्षांना ते अधिकार दिलेले आहेत. तर जिल्हाध्यक्षांनी समिती स्थापन करावी आणि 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 नंतर त्या समितीने चर्चा करावी, त्यात जिल्हाध्यक्ष करायचे त्यामध्ये असतील.
सखोल समिती
मुख्यतः आघाडीचे दोन पक्ष आहेत, तीन म्हणूया आपण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन पक्ष आठवले गट यांच्यासोबत जावं अशा प्रकारचे साधारणपणे पक्षाची भूमिका आहे.
भाजप. पण आता इथे काही मतांचं शिंदेच्या शिवसेनेसोबत न जाता राष्ट्रवादी सोबत जावं, वेगळा किंवा स्वबळावर लढवण्याची भाषा भाजपकडून होते, कसं पाहताय, म्हणजे काय ठरलंय काय भविष्यामध्ये?
पक्षाची भूमिका एकच आहे, ज्या अलायन्समध्ये भारतीय जनता पक्षाचा फायदा होईल, त्याचा नगराध्यक्ष होईल किंवा भारतीय जनता पक्षाचे सदस्य अधिक निवडून येतील, तो फॉर्म्युला आम्ही घेणार आहोत. त्यामुळे असं विशिष्ट काही नाही की हा पक्ष वाईट, हा पक्ष चांगला, पूर्वग्रह वगैरे काही नाही. पक्षाचा फायदा हेच त्याच्यामधलं सूत्र मुख्य राहणार आहे.
नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही लॉबिंग करताय म्हणजे पक्ष करतोय, तर ह्यावेळेला नगराध्यक्ष झालं पाहिजे का? गेल्या वेळेस चार संख्याबळ होती, आता मग कुठे तर माघार हटायचं नाही. गेल्या वेळेस सुद्धा तुम्ही आक्रमक भूमिका घेतली, नंतर मागे बॅकफुटवर आलं, जोशींना नगराध्यक्ष दिलं, मग आता भाजप नगराध्यक्ष होणार का या कर्जतचा?
यावेळा निश्चितच नगराध्यक्ष उमेदवार भारतीय जनता पक्षाचा असेल, यात कुठल्याही प्रकारची आम्हाला शंका नाही. तीन नगरपालिका निवडणूक आहेत, माथेरान, खोपोली आणि कर्जत. कदाचित एका पक्षाची होईल, कदाचित वेगळ्या पक्षांची होईल, परंतु कर्जत नगरपालिका भाजप लढवेल, कारण तिन्हीमध्ये निवडून आलेल्यामुळे भाजपचे सदस्य जास्त कर्जतमध्ये आहेत आणि गेली पाच वर्षे भाजप सत्तेत पण आहे, पण कर्जत ही भारतीय जनता पक्ष लढवेल.
ठाकरे गट म्हणतोय आम्ही भाजपासोबत जायला तयार आहे, मग त्यांची युतीचा प्रस्ताव तुम्ही घ्यायला तयार आहे?
मुख्यतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या पक्षांची भारतीय जनता पक्ष युती होणार नाही. तशा युतीला कदाचित पक्ष परवानगी देणार नाही. त्यामुळे जे उरलेले दोन घटक आहेत हे शक्तिशाली आहेत, ते असताना अन्य घटकांकडे प्रश्न उद्भवत नाही की त्या दोघांपैकी कुणाशी तरी अन्य ठिकाणी तिघांची पण होते, इथे त्यांचं पटत नाही म्हणून दोघांची म्हणतोय मी, भाजपची युती होईल.
मग हिंदुत्व त्यांची घ्यायची गरज तुम्हाला पडणार नाही.
नाही नाही, त्यांचं हिंदुत्व हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. शिंदे साहेबांचं हिंदुत्व हे भारतीय जवळ आहे म्हणून आपण त्यांना जवळ घेतलं आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट हेच संपूर्ण जिल्हाभर युतीमध्ये घटक असतील.
समजा वेगळे आमदारांना शह देण्यासाठी वेगळी परिवर्तन आघाडी तयार करतायत, मग अशा सगळ्या आघाड्यामध्ये भाजपनं जायचा ऑफर आली की तुम्ही सुद्धा, कारण आमदार मान सन्मान ठेवत नाहीत अशी भूमिका भाजपा व्यक्त करत आहे, अशा वेळेस जायचा पर्याय आला तर त्यात ठाकरे गट असणार आहे, मग ऍक्सेप्ट राहाल का? आणि तुम्ही पदाधिकारी आहात, सरचिटणीस पण आहात.
काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना म्हणणं असू शकतं की आमदार मान ठेवत नाहीत, परंतु आम आमचा अनुभव वेगळा आहे. आपण आपला अभिमान जागरूक ठेवला तर सर्व पक्ष मान ठेवतात. तो आपला अभिमान आपण कसा ठेवायचा हे पक्षाच्या नेत्यांनी प्रत्येकाने तशी भूमिका मांडली पाहिजे. उबाठाला घेऊन कुठल्या आघाडीमध्ये पक्ष परवानगी दे देणार नाही असं माझं ठाम मत आहे. आणि पुन्हा सांगतो, आता ज्या ठिकाणी पर्याय नसेल असा अपवाद महाराष्ट्रात होऊ शकतं, पण सशक्त पर्याय दोन आहेत नाही, ते पवार गट पण आहे, शिंदे गट पण आहे. त्यामुळे उबाठावर जाण्याचा प्रश्न काही उद्भवत नाही कुठे.
सर, कर्जतच्या राजकारणामध्ये आता विकास खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण एअरपोर्ट आहे, कर्जत पनवेल आहे, एक शहराचा विकास झपाट्याने झाला का असं कसं पाहता येईल पदाधिकारी म्हणून, एक कर्जतकर म्हणून?
शहराचा विकास झाला नाही असं म्हणता येत नाही. सत्तेमध्ये आम्हीच होतो, त्याच्यामुळे अनेक गोष्टी आम्ही केल्या. सत्ताधारी पक्षाचे आमदार हे युतीचे होते, त्यांनी काही गोष्टी केल्या. भारतीय जनता पक्ष इथे नव्वदपासून इलेक्शन लढवत नाही, नव्वदपासून शिवसेनाच लढते. पर्यायाने पक्षाच्या वाढीवर मर्यादा येतात. जर आमदार म्हणून भारतीय जनता पक्ष लढला असता सतत दोन तीन निवडणुका, चित्र वेगळं दिसलं असतं. परंतु ही राजकीय कटुता आम्ही मान्य केलेली आहे, आक्षेप केलेले आहे. ज्या ठिकाणी भाजप लढते अनेक वर्ष ते शिवसेनेची अवस्था अशीच आहे.
हो,
त्यामुळे ही राजकीय वस्तुस्थितीच ही मान्य करून आपण या ठिकाणी पुढे जातोय.
वास्तवात ते
आता कालही देवेंद्रजीसमोर बोलताना मी दोन प्रश्न महत्त्वाचे मांडले की त्यांनी विचारलं की जिंकण्याकरता तुम्हाला कुठला प्रश्न महत्त्वाचा वाटतो, तर आपण पाण्याचा म्हणालो, पण पाण्याची स्कीम सुरू आहे त्याच्यामुळे तो काही विषय नाही.
ऑलरेडी जर
सध्या कर्जत तालुका हा पर्यटनावर अवलंबून आहे. सहा साडेसहा हजारपेक्षा अधिक फार्म हाऊसेस आहेत आणि शनिवार रविवारला पूर्वी गर्दी व्हायची, पण ती केव्हाही होते. त्यामुळे देवेंद्रजींसमोर मी दोन गोष्टी मांडल्या. एक तर पुलाचं, लहान पुलाचं काम चालू आहे, त्याचं टेंडर जुन्या रेटने आहे, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर करत नाही अशी माहिती आहे.
श्रम
त्याच्यामध्ये काय करता येईल हा प्रश्न मांडला. आणि दुसरा प्रश्न असा मांडला की रेल्वेला पर्यायी पूल होणं अतिशय गरजेचं आहे. जर एअरपोर्टसारखे मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत किंवा काल मेट्रो एवढा मोठा प्रकल्प केला, आम्ही काल मेट्रोला भेट दिली, एवढा भव्य जो मेट्रो प्रकल्प झालेला आहे की आपण देशात आहोत की नाही असं वाटत नाही. तर त्या पार्श्वभूमीवर रेल्वेचा जो ब्रिज आहे पर्याय, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशा प्रकारचं मी कर्जतच्या विजयाकरता काय लागेल तर मी त्यांच्याकडे ती काल मागणी केलेली आहे.
सर, आगामी काळामध्ये तुमच्याकडे खारघरची पण जबाबदारी मंडळा म्हणून तिकडे देण्यात आलेली आहे. प्रशांत ठाकूरांचे जवळचे आहात, रिपोर्टिंग पक्षाचे नेतृत्व तुम्ही करत असतात, मग खारघरमधला अनुभव आता दोन तीन महिन्यापूर्वी तुमची नियुक्ती आलेली आहे, कसं पाहताय थेट कर्जत आणि थेट खारघरमधला?
खारघरमध्ये मी नवीन नाही, खारघरमध्ये गेली दोन वर्ष मी काम करतोय, तर पुन्हा माझी हे झाले आहे. खारघरमध्ये सर्व नगरसेवक भाजपचे आहेत, बाराच्या बारा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे आहेत.
हो,
आणि पनवेलच ही भारतीय जनता पक्ष समोर लढण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि पक्षाकडे त्यांनी तशी मागणी केली की आम्ही समोर लढणार आहोत. त्यामुळे प्रशांत ठाकूरांचं तिथलं काम आणि संघटनात्मक भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रात तुलना केली तर एक नंबरचं काम पनवेलमध्ये आहे. पनवेल जे चांगला मिळेल, कर्जतमध्ये सुद्धा चार नगर नगरसेवक आहेत, त्याची संख्या दुप्पट होईल, दुप्पटच्या जवळपास जाऊ अशा प्रकारच्या अपेक्षा प्रीतम म्हात्रे आलेले आहेत.
आता प्रीतम म्हात्रे पण आले
प्रीतम म्हात्रे ही चांगली ऐंशी हजार मत येणारा कॅन्डिडेट आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्ष चांगल्या प्रकारे पनवेलमध्ये लढणार आहे.
वन साईड. सर, भाजपामध्ये वेगवेगळे गटबाजी सुरू आहे, वेगवेगळे दावेदारी ठोकले जाते, नगराध्यक्ष पदासाठी वेगळे, मग कुणाला चेहरा करावा की जेणेकरून चर्चेतला चेहरा जो भविष्यात भाजपला आमदारकीचा दावेदार ठरू शकतो, कारण आमदार आतापर्यंत झाला नाही आणि आता भविष्यामध्ये दोन हजार एकोणतीस तयारी जी आहे सोबळावरची तयारी भाजपने सुरू केलेली आहे, मग चर्चेतला चेहरा कोण आहे तुमच्या मते? थेट तुम्ही नगराध्यक्षाची मागणी करताय.
नगराध्यक्ष ओपन होईल अशा प्रकारे अनेकांची इच्छा होती, पण झालं नाही.
स्वप्न भंगलं.
हां, आणि कसं आहे,
हां,
ओबीसी महिला असं आरक्षण नगरपरिषद पडलं आहे. साहजिकच ज्यांनी ज्यांनी ओपनच्या दृष्टीने तयारी केली होती त्यातले कॅन्डिडेट नाही आहेत. अनेक पक्षांसमोर समस्या आहे ती, एन सी पी समोर आहे, शिवसेनेसमोर आहे.
हो
आता अभिषेक सुर्वे यांचं अचानक पुढे आणलं, लोकांना माहीत नव्हतं.
हो, पण ज्यांच्या पक्षामध्ये एवढा बलाढ्य पक्ष आहे, दररोज पक्ष प्रवेश होतो, त्यांना भाजपचा उमेदवार घेण्याची वेळ आलेली दिसते.
मी परत म्हणतो, ते भाजपचा घेतात असं माझं म्हणणं नाही, पण ते चाचपणी करतायत.
हा
त्यांना अश्विनी त्यांना त्यांनी घेतलंच ना, उपलीतील अश्विनी त्यांना घेतलंच की नाही, तर भूमिका मांडली होती.
हो, त्यावेळी तुम्ही भूमिका सुद्धा मांडली.
त्याच्यामुळे हे आरक्षण ओपन होईल असं समजून बरेच जणांनी तयारी केली होती. कुठलाही पक्ष ओबीसी महिला याच्याकरता प्रिपेअर नव्हता. साहजिक प्रत्येकाची अवस्था तशीच होणार आहे. त्याच्यामध्ये भाजप पुढे काय आहे, तर भाजपचे तीन चार नगरसेवक राहिलेले ओपन आहेत की ते नगरसेवक म्हणून पूर्वी एकदा त्यांनी फेस केलेले आहे. त्यामध्ये मांजरे मॅडम आहेत, घुमरे मॅडम आहेत, त्याच्यानंतर महिला मोर्चाच्या आमच्या कांबळे मॅडम आहेत, अशा महिला भाजपच्या आहेत.
आणि
सुरेश भाऊंची सून आहे, पण त्याची चर्चा काही झालेली नाही, ती चर्चा तुमच्या माध्यमातून झालेली आहे. अजूनपर्यंत पक्षाला प्रॅक्टिकल चर्चा काही झालेली नाही, झालेली तेव्हा मी ती सांगू ती. पण असे उमेदवार भाजपकडे आहेत.
आता भविष्यात बैठका वगैरे जिल्हाध्यक्षांच्या काय आवाज, तयारी वगैरे कशा पद्धतीने काय रचना किंवा कशा पद्धतीने बैठक मेळावा काय, किंवा आमदारांसोबत कधी बैठक बसणार आहात किंवा घरांसोबत काय नवीन कमिटी सुकूनच समिती.
मगाशी म्हटल्याप्रमाणे रवींद्र चव्हाण साहेब हे आगामी दोन चार दिवसात बैठक घेणार आहेत, त्यातून डायरेक्शन येईल. रवींद्र चव्हाणांनी या जिल्ह्यामध्ये फार व्यक्तिगत प्रत्येक कार्यकर्ता ओळखतात, त्याच्यामुळे रवींद्र चव्हाणांनी डायरेक्शन दिली, त्यांची चर्चा झाली असेल, त्यानुसार साधारणपणे आमची भूमिका राहील. जिल्हाध्यक्षांना अधिकार पक्षाने दिले आहे,
हो,
भारतीय जनता पक्षाला जो सोडेल त्याला तर प्रायोरिटी, आणि अधिक खालच्या जागा नगरपालिकेमध्ये काय असतं, बरेच लोक तयारी करतात, त्यामुळे एकमेकांच्या उमेद एकमेकाला जशा लाटा लागतात तशा अडकतात. ओपन दिली तर त्यांनाच यावी असते, जनरल दिली महिला असेल त्यांनाच यावी असते, या सगळ्याचा मार्ग काढायला लागतो. याच्यामध्ये कार्यकर्ते नाराज होतात, त्याच्यामुळे ही प्रक्रिया आहे ते प्रत्येक राजकीय पक्षाला त्याला फेस करावं लागतात. ती गुंतागुंतीची कार्यकर्ते नाराज होण्याची प्रक्रिया मोठी असते, त्यातून पक्ष योग्य तो मार्ग काढेल.
पण बरेच जण म्हणतात बहिरे बिघडतात, कधी करतात, नेमकी कारण काय? तुमच्याबद्दल असं बोललं जातं, बिघडतात कधी युती म्हणतात, कधी परत पाय घड्या परत मागे होतात, गेल्या वेळेस सुद्धा तुम्ही चढले परत आले, अशी भूमिका का होते भाजपची?
उभे करतात म्हणजे काय? नाही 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 मागच्या वेळेला भारतीय जनता पक्ष सह लढेल असं मी कुठे म्हणालो नव्हतो. मी प्रॅक्टिकल मानणारा कार्यकर्ता आहे की
म्हणजे बाकीचे ऍक्सेप्ट होत नाही त्यांच्या ज्ञानामध्ये
नाही नाही असं असं नाही असं नसतं. कधी कधी काय होतंय, कार्यकर्त्यांना वाटतं जर चळवळीवर लढलो तर अधिक स्पेस तयार होईल, म्हणून ते चळवळाचा आग्रह धरतात. परंतु ज्यांना रिझल्ट द्यावासा वाटतो म्हणजे असतं वाचतो किंवा ते लढत नाहीत.
वास्तवातला पक्षाचं नुकसान होत.
मी ब्याण्णव सालापासून कुठल्या तरी उमेदवाराच्या प्रचाराची जबाबदारी घेतो आणि दीड महिना दोन महिने त्याच्याकरता स्वतः काम करतो.
काम करत.
त्यामुळे अधिक आम्ही योग्य तऱ्हेने मांडतो की बाबा कुठल्या ठिकाणी स्वबळावर शक्य आहे, कुठे नाही शक्य आहे. तर साधी ग्रामपंचायत सुद्धा एकही पक्ष स्वबळ लढत नाही.
हो,
मला असे ग्रामपंचायत दाखवा करत नाही की त्या पक्षाने स्वबळ लढली.
कोणच नाही.
कोण आरपीआयचा डेकू घेतो, कोण शेकाचा घेतो, कोण काय.
आता ते पण
आघाड्यांचं आघाड्यांचे दिवस आता आलेले आहेत, कारण सर्वच पक्षातील सर्वच कार्यकर्ते महत्वाकांक्षी ह्या टोकदार झालेले आहेत. त्याच्यामुळे कसं असतं, कधी कधी माणूस जे समीकरण मांडतो ते एखाद्या एखादा अन्याय झाला की त्याला वाटतं की स्वबळ स्वबळावर हे चांगलं आहे. स्वबळावर आम्ही लढू, त्याच्याजवळ आम्ही आलेलो आहोत, स्वबळाच्या जवळ आलो होतो आम्ही. अजून जेवढा पाहिजे तेवढा विस्तार पक्षात झालेला नाही, परंतु शतप्रतिशत हे दोन हजार एकोणतीस आमचं ध्येय आहे. त्यामुळे इलेक्शनमध्ये काय यश मिळाला मार्ग आहे तो आमचा पक्ष काढेल त्याच्यामध्ये.
हे होते
त्यामुळे दीपक बेहरेची काही वेगळी भूमिका नसते. जी भूमिका रवींद्र चव्हाण सांग हा जी रवींद्र चव्हाण सांगतात, जी प्रशांतजी सांगतात, जी जिल्हाधिकारी सांगतात, ती भूमिका खालपर्यंत प्रॅक्टिकल देण्याचा माझा प्रयत्न असतो माझा.
वास्तवातली भूमिका बहिरेंची आहे आणि सगळा पक्ष तुम्हीच चालवताय पनवेलला धरून.
नाही असं मी कसा पक्ष चालवत नाही, पक्षाचा महामंत्री आहे, पक्षाचा हा जिल्हा हा अध्यक्ष चालवतो. भारतीय मध्ये अध्यक्ष पद्धत आहे. आता राजेश हा अध्यक्ष आहे, परंतु त्या अध्यक्षाला सहाय्यभूत भूमिका ती कायम माझी राहिलेली आहे. त्या अध्यक्षाच्या काय विरोधात जायचं, काहीतरी आपलं राजकारण करायचं, कारण माझा नातेवाईक कोणी इलेक्शनला उभा राहत नाही.
हो माहिती.
माझा नातेवाईक असतात तर लोकांना मला लागेल असते की हे स्वतःचं राजकारण करत म्हणून. माझं राजकारण माझा काही राहत नाही. जो कार्यकर्ता पक्ष तिकीट देतो त्याचं मी नेहमीच काम करत आलेलो आहे. असे अनेक जण गेले अनेक वर्ष मला ओळखतात मला.
बाजारपेठेत जबाबदारी तुमच्याकडे बऱ्यापैकी असते.
हां, जबाबदारी बऱ्यापैकी असते. आता पक्षाला यश मिळतं ते मुख्यतः बाजारातलं जे पॅनल आहे आणि त्याच्याभोवती कायम मी मेहनत करतो.
हो,
त्याच्यामुळे कुठेतरी त्या विजयाशी मला थोडंफार तरी श्रेय मला मिळतं, थोडंफार मिळतं.
श्रेय जातो.
मी काय म्हणत नाही. उमेदवारांचं श्रेय असतं, पक्षाची प्रतिमा असते, संघपरिवार बांधले मतदार असतात, कुठेतरी त्यांचं मॅनेजमेंट करण्यामध्ये थोडंफार स्किल आहे, थोडंफार आहे असं मला वाटतं.
हे होते दीपक बहिरे. तुम्ही आमचे संवाद साधला. दीपक बहिरेंनी स्पष्टपणे सांगितलं, थेट नगराध्यक्ष पदासाठी आम्ही इच्छुक आहे. जो आमचा मान सन्मान जागेमध्ये होईल त्यांच्यासोबत युतीचा प्रस्ताव होईल, मात्र पक्ष पक्षश्रेष्ठी जे भूमिका घेतील ते पक्षाला मान्य असेल. धन्यवाद सर. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.